तुमच्या शेंबड्यांनो, तुमच्या Trollingला घाबरणारी संगीता वानखेडे नाहीये. तुमच्या Trollingला घाबरून शांत बसणारी मी नाहीये. कसं कळत नाहीये रे तुम्हाला? ती महान नेता तुमचा, काय त्याची बुद्धी, म्हणजे शास्त्रज्ञ आहेत का शास्त्रज्ञ फेल आहेत त्याच्या पुढे अख्खे शास्त्रज्ञ. हो, झटारंगेच्या पुढे तुमचा देव झटारंगे, त्याच्या पुढे अख्खे देव ते शास्त्रज्ञ फेल आहेत, फेल. त्या अंतरावली सराटीमध्ये दंगल घडवून आणली तू, बरं का? आणि ज्या वेळेला दंगल लागली आणि पोलीस तिथं आले ना, हे लपलं होतं कोणाच्या तरी घरात जाऊन. हे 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 झटारंगे कुणाच्या घरात जाऊन लपलं, याला काहीच खर्चटलेलं नाही. त्या सात पिढ्यांनाही संगीता वानखेडे घाबरत नसती, बरं का? हा, त्यामुळे तुमच्या त्या कीड लागलेल्या खिडक्याला, गांजाड्याला, बेवड्याला, नाईन्टी छापला जागेवर आणलेले मी. त्याच्यामुळे तुम्ही लोक चला जागेवर घ्या. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर चला आज बोलूयात, इंदिरा गांधीने नसबंदी होती आणि त्या नसबंदीनंतर काही पिल्लावळी जन्माला आलेल्या आहेत, तर त्या पिल्लावळीबद्दल बोलू. त्या ज्या पिल्लावळी आहेत ना, म्हणजे मला जी ट्रोल करणाऱ्यांची संख्या आहे का, तर त्या पिल्लावळीमध्ये जास्त मोडते हो. जे जसं मी बघायला लागले ना की इंदिरा गांधीने तिच्या काळात काय केलेलं, हिंदूंवर किती अत्याचार केलेले, तर काय झालं माहिती का, त्या जन्माला आलेल्या पिल्लावळींना वाटलं अरे आता आमचं भांडं उघड होतं, आमच्या बापाची तर तिने नसबंदी केली होती, मग आता काय करायचं, आमची तर पैदाईस तेव्हाचीच आहे. आणि मग जे यांना लागलं की नाही म्हणसाल, अगं बाई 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 खूप लागलं यांना. आणि मग आता यांनी मला तेच कमेंटद्वारे, म्हणजे यांची अवकात, यांची पात्रता तिथपर्यंतच आहे, ह्याच्या पलीकडे ते काहीच करू शकत नाही, हा तिथपर्यंतच. तर यांनी मला ते चालू केलं. मग बरं, यांना हे कळत कसं नाही, बुद्धी कशी नाही, बुद्धी. तुमच्या शेंबड्यांनो, तुमच्या Trollingला घाबरणारी संगीता वानखेडे नाहीये. तुमच्या Trollingला घाबरून शांत बसणारी मी नाहीये. कसं कळत नाहीये रे तुम्हाला? हा, तुम्ही म्हणजे ना ते टाइमपास केलेला आहे तुमच्या आई वडिलांनी. हा, नसबंदी केलेली होती ना, त्याच्यानंतर टाइमपास करत बसलेत ते, आणि त्या टाइमपास मध्ये जन्माला आलेल्या पिलावळी तुम्ही.
त्याच्यामुळं तुम्ही त्याही वेळेला टाइमपासच होते तुमच्या आई वडिलांनी केलेला, आणि त्याच्यानंतरही तुम्हाला सिरियसली कोणीच घेत नाही. त्या तुम्ही पिलावळी आहात. काय फरक पडणार आहे तुमच्या Trolling नी मला? काहीच नाही, अजिबात नाही. हा, हे मला शिकवतायत शहाणपणा. तो आमचा देव आहे, तो आमचा आमका आहे, तो आमचा. अरे तुमचा देव आहे, तुमच्या घरात मध्ये ठेवा त्याला, तुमच्या देव्हाऱ्यात पूजा त्याला. तुम्हाला कुणी अडवलं? तुमचा देव आहे ना, असायलाच हवा. तुमच्यासारख्यांचाच तो देव असणार बिलकुल. बघा ना, ते गोळे फेकून द्या, त्याला गंज लागन, भुंग लागन, काय ठेवले ते, आणि आम्ही वर्गणी करून देतो. बुद्धी किती महान नेता तुमचा, काय त्याची बुद्धी. म्हणजे शास्त्रज्ञ आहेत का शास्त्रज्ञ फेल आहेत त्याच्या पुढे अख्खे शास्त्रज्ञ. हो, झटारंगेच्या पुढे तुमचा देव झटारंगे, त्याच्या पुढे अख्खे देव ते शास्त्रज्ञ फेल आहेत, फेल. काय याची तर्कबुद्धी, सायंटिस्ट सगळे फेल, सगळे फेल ह्याच्या पुढे. हा, इतकी याला बुद्धी आहे बघा, आणि इतकी तर्कबुद्धी आहे याची. ह्याची बुद्धी साधी सुधी नाही. हा, लय तर्क आहे बुद्धी याची, काय सांगायचं तुम्हाला. आणि त्या तर्कबुद्धीने त्याने सांगितलं होतं हा काय करायचं ते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना तो आदेश देत होता काय करायचं ते. अरे त्या अंतरावली सराटीमध्ये दंगल घडवून आणली तू, बरं का. आणि ज्या वेळेला दंगल लागली आणि पोलीस तिथं आले ना, हे लपलं होतं कुणाच्या तरी घरात जाऊन. हे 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 झटारंगे कुणाच्या घरात जाऊन लपलं, याला काहीच खर्चटलेलं नाही. बाकी काय असेल ना, ते आंदोलनकर्त्यांवर केस पडल्यात. आता परवा एकाचा फोन आला होता मला संभाजीनगरच्या परवा, त्याने मला सांगितलंय की ताई कधीही मला तुम्ही लाईनवर घ्या, तुमची लाईव्ह चालू असताना मी सांगतो काय काय केलेलं आहे. आम्ही म्हटला दोन दोन लाख रुपये भरलेत ताई आमच्या केससाठी, जामीनसाठी. आम्ही याच्याकडे ज्या वेळेला गेलो ना, आमच्यावर केस झाल्या त्याच्यानंतर की आमचं काय, त्यावेळेला तो म्हणला मी काय करू मग, मी काय निमंत्रण दिलं होतं तुम्हाला या म्हणून तिथं. लय कठीण आहे तो बाबा, हा लय कठीण आहे. हा, आणि नियोजन करतोय ऑगस्ट महिन्यात चालला म्हणे, त्या बापाचं होय रे, चुलफुक्या चाललंय म्हणे.
बाद झालं घाबरवणं, बाद झालं जनतेला बेटीस ठेवा धरणं, आणि बाद झालं तुझे ते कोले कुत्रे नाही का आमच्यावर ते बुकायला लावणं. काही फरक तीळ मात्रही पडत नाही. फक्त तुला महत्व द्यायचं नाही ना म्हणून मी शांत आहे. तुला महत्वच द्यायचं नाहीये मला. हा बंगऱ्या एक नंबर चिलम फुके आणि बंगऱ्याच तू लफंगा. काम काय तुला रे, काय काय काम आहे तुला? आ, सोडलेला असं अगदीच हा, त्या मातुरीतनं सोडलेला तुला, काढलेला घरातून गावातून बाहेर. ते कोणतरी राजूभाऊ जरांगे होते म्हणतात, ते आज असायला हवे होते. त्यांनी ना बरोबर तू काय आहे ते सांगितलं असतं. चांगली माणसं राहत नसतात आणि तुझ्यासारख्या पिलावळी त्यांना लई उदंड आयुष्य असतं. हा, समाजाचा नाश करायचा असते ना का एक वाकडं ते. अरे तरुण मुलांना ज्या वेळेला होतोय ना तो आजार, त्यावेळेला ती मुलं पाच पाच सहा सहा वर्ष पण जगत नाहीये. अरे याला कधी झालेला आहे? अशा पिलावळी जात नसतात. समाजाला घाण खरी खरं भुंगत तू त्या वाकड्याच्या नादाला लागून लावले समाजाला. तू लावलंय वाकड्याच्या नादाला लावून भुंग. तू म्हणतो ना भुंग लागेल त्याला, ते ते तोप गोळ्याला आणि त्याला भुंग नसते लागत. येड्या, तुम्ही लोकांनी ना कीड लावली महाराष्ट्राला, जातीयवादाची कीड लावली आहे तुम्ही. तुमचं मरण चांगलं नाही होणार रे, लय बेकार मारणार तुम्ही. हा, लोक म्हणतात ना चांगल्यांना येतं आणि यांचं कुठं, यांचं हे मागतील मरण तरी यांना येणार नाही. हा अगदी अगदी गर्जे दादा, पण ते काय, अहो ते काय सांगायचं तुम्हाला, ते पार गेलेल्या केस. हा पहिले त्या वाकड्या बाबाचे भक्त होते ते, हा लाळचाटे, आता याची चिलम फुके, फुक तू चिलम भरतो आम्ही तुला देतो, फुक चिलम तू फक्त, असली याची अवस्था. तर हे फार विचित्र लोक आहेत आणि तुमच्या लोकांच्या सात पिढ्यांनाही संगीता वानखेडे घाबरत नसते बरं का. हा, त्यामुळे तुमच्या त्या कीड लागलेल्या खिडक्याला, गांजाड्याला, बेवड्याला, नाईन्टी छापला जागेवर आणलेले मी. त्याच्यामुळे तुम्ही लोक चला जागेवर खेळा तुम्ही. तुम्ही ना काही फरक पडत नाही मला. ते ते तीन चार येतात ना ते बरं का रोजाना ठेवलेले, माझ्यामुळं घर चाललंय तुमचं. हा, तुम्हाला ते देतात आपले पाच पन्नास रुपये, टाकत जा कमेंट संगीता वानखेडेला, म्हणजे भेटतात आपले. पण ते तुम्ही पिल्लावळी कोण आहेत माहिती आहे का? तुमच्या नक्की आईला विचारा की इंदिरा गांधीने माझ्या बापाची म्हण, म्हणजे तुम्ही बोला असं तुमच्या आईला की बाई ग, इंदिरा गांधीने जर तुझ्या नवऱ्याची नसबंदी केली होती, तर मग कसा घोटाळा झाला ते आपले. पण ते तुम्ही पिल्लावळी कोण आहेत माहिती आहे का? तुमच्या नक्की आईला विचारा की इंदिरा गांधीने माझ्या बापाची म्हण म्हणजे तुम्ही बोला असं तुमच्या आईला की बाई ग, इंदिरा गांधीने जर तुझ्या नवऱ्याची नसबंदी केली होती, तर मग कसा घोटाळा झाला? त्यामुळे ते विचारा तुमच्या आईला, तुमच्या आईला विचारा मेरा बाप कोण आहे हे तुमच्या आईला तुम्ही विचारा बरं का. कारण तुमच्या बापाची नसबंदी इंदिरा गांधीने केलेली होती आणि त्याच्यानंतर तुम्ही जन्माला आलेले आहात, त्याच्यामुळे तुमच्या आईला नक्कीच तुम्ही प्रश्न विचारा. हा, विचारायलाच पाहिजेत तुम्ही. नसबंदीनंतर जन्माला आलेल्या तुम्ही अवलादी, नसबंदीनंतर जन्माला आलेल्या अवलादी तुम्ही. हा, तर फारसा फरक मला नाही पडत आहे बरं का. चालू द्या तुमचं आपलं भुकणं. बाकी सुरुवात केली आता आजपासून, पुन्हा सुरुवात केली आता आजपासून. तुमच्या तर काय व्हिडिओ बनवता, माझा चेहरा चिटकून कुठे काय, अरे हे जगाला कळतंय, जगाला कळतंय. काय फरक पडतोय मला त्याने काय? पण तुमची नीतिमत्ता, तुमची बुद्धिमत्ता किती खालच्या थराला गेलात तुम्ही लोक, किती खालच्या थराला, किती किती खाली झाला आणखी. अरे कशासाठी, कशासाठी? पुन्हा एकदा सांगेल, घातलंय ना ईडब्ल्यू एस त्या लांड्यांच्या घशामध्ये, अजून काय घालायचं राहिलं? आ पोलीस भरतीमध्ये सगळे त्यांच्याच चाललेत ना, आपली लेकरं बसली आहेत या दळिंद्र्याच्या पायी, या बेवड्याच्या पायी, या बिनाक्कल माणसाच्या पायी, या अक्कल शून्य माणसाच्या पायी. वाटोळ झालंय मराठ्यांचं. हा, वाटोळ झालंय मराठ्यांचं. त्याच्यामुळे याला माफी कधीच नाही, एवढं लक्षात ठेवा. चला, हरकत नाहीये. बाकी इसको घोडे लगाने का कार्यक्रम आज से चालू फिर से. चला, मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे.